नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
हा हा,
जय हरी महाराज.
जय हरी.
संत सोपान काकांच्या या पालखी सोहळ्यामध्ये माळखांबीच्या माळावर आपण आलो आहोत आणि या ठिकाणी 106 दिंड्यापैकी असणारी ही पुरंदर तालुक्यातील काळदरी आणि पानवडी पंचक्रोशीतील दिंडी.
हा,
बाबा, किती लोक आहेत आपल्या दिंडीत?
आपल्या काय 160 आहेत.
तुम्हाला कसं वाटतंय या सोहळ्यामध्ये आल्यानंतर?
अगदी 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 आनंद वाटतो.
घरी आपली शेती वगैरे करता?
हा, शेती शेती.
सगळे लोक शेतकरीच आहेत का?
सगळी लोक शेतकरीच आहेत.
खरं तर भेदाभेद ब्रह्म अमंगळ आपण म्हणतो, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ.
हा,
याच्यामध्ये आपण कुठलाही भेद करत नाहीत.
बरोबर.
याच्यात कुठल्याही जातीचा नाही, धर्माचा नाही.
धर्म.
खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पताका आपण पंढरपुरापर्यंत घेऊन जाण्यासाठी काम.
हा, पंढरपूर.
किती वर्ष येत आपण?
हा, ते 18 18.
18 वर्ष. मग आता हे सगळं कसं नियोजन कोण करतं?
नियोजन आमच्या दोन्ही पंच.
दोन्ही पंचक्रोशा करतात.
दोन्ही पंचक्रोशी. तुमच्याकडे काय चोपदाराची भूमिका आहे का?
हो, चोपदाराची भूमी.
बरं बरं. तुम्ही खऱ्या अर्थानं गावात सुद्धा आम्ही पाहतो तुमचं काम चोपदारासारखंच असतं, लोकांना शिस्त लावण्याचं काम करता.
हा.
बरोबर.
या ठिकाणी ही आपली सगळी मंडळी आपापला काम धंदा उरकून खऱ्या अर्थानं आनंद घेण्यासाठी, परमार्थाचा आनंद घेण्यासाठी सामील झालेली आहेत. या सर्वांचं खरोखरच खूप कौतुक आहे की डोंगरामध्ये काम कष्ट करत असताना ही मंडळी आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी मोठ्या तडफेनं जात आहेत.
काय माणसं मुद्दाम करता राव तुम्ही.
अरे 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 अरे.
आम्ही विठूचे गोंधळे, आम्ही विठूचे गोंधळे, आम्ही गोंधळी गोंधळे, आंब्याचे गोंधळे, बापाचं गाणं जेवो, बापाचं गाणं जेवो, आम्ही गोंधळाला येवो.
हा विसावा संपून पालखी आता बोंडल्याकडे रवाना होत आहे. बोंडले या ठिकाणी आज संध्याकाळचा मुक्काम असेल. अतिशय भक्तिपूर्ण आणि चांगल्या वातावरणामध्ये पावसाची थोडासा शिडकावा येऊन गेला आणि खूप उल्हासित होऊन वारकरी चालत आहे.
देई सत्संगती जन्मोजन्मी न लगे मोक्ष मुक्ती न लगे धन संपत्ती, न लगे मोक्ष मुक्ती न लगे धन संपत्ती.
आहे की 60-70,
किती वर्ष आपण करता?
10-15 वर्ष झाली.
10-15 वर्ष झाली. खरं तर वारी किती वर्ष केली हे मोजू नाही म्हणतात. तुम्ही मोजत राहिले का?
नाही अंदाज सांगितलं नाही, मोजले नाही मी, अंदाज.
तुम्ही फौजी दिसता.
होय होय महाराज होय.
किती वर्ष फौजेत काम केलं?
मी 17 वर्षे केली माऊली, देश सेवा केली, वारी सेवा करतो पांडुरंगाची, दरवर्षी येतो माऊली.
देशसेवा केली आणि त्यानंतर आपण दरवर्षी येता वारीला. वारीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की?
वारीबद्दल असं वाटतं की आनंद वाटतो आणि असं वाटतं की पांडुरंगाला आम्ही चाललोय, हा देवाचा महापूर चालल्यागत वाटतं.
हा
यात लंगडे लुळे आंधळे पांगळे सगळे जातात, पांडुरंग नेतो त्यांना.
हा महाराज, वारीबद्दल तुमचं मत सांगा की.
बोला. वारी जन्मात येऊन करायला लागते आणि वारी केल्यानंतर आपले काय मनातला जे आळस असतो, मनातला आळस ते निघून जातो आणि एकत्र संघाने कसं वागायचं ते वारीत कळतं.
हा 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 बरोबर आहे.
आमची वारी अशी जाऊन देते, एक संघटनेनं कसं चालायचं याची उपासना आमची वारी सांगते.
पहा, म्हणजे एका अर्थानं संघटनेची ताकद खऱ्या अर्थानं कशी असते किंवा संघटनेत कसं राहावं, एकीनं कसं राहावं हे सुद्धा वारीमध्ये शिकवलं जातं.
हा हा हा
बऱ्याच वेळा आपण घरी असताना वेगवेगळे नखरे करत असतो, काही गोष्टी आपल्याला हव्या म्हणजे हव्याच असतात, पण वारीमध्ये त्याग सुद्धा शिकवला जातो. कधीपासून वारी करता?
पहिलीच वेळ ट्रिप आहे, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. तुम्हाला कसं वाटलं वारीचं दर्शन?
एकदम भारी वाटते.
नक्की भारी म्हणजे काय वाटतं?
नक्की. वारीमध्ये मन रमून जातं, सारखं विठ्ठल विठ्ठल बोलत, गाणी म्हणत, अभंग म्हणत चालल्यामुळे मन रमून जातं.
सोपान काकाच्या दिंडीमध्ये चालता ना आपण?
सोपान काकाच्या दिंडीमध्ये चालता का?
दिंडीत दिंडीत चालतो.
बर बर बर.
हो.
आणि गाव कोणतं तुमचं?
हा.
गाव कोणतं तुमचं?
गाव वय.
हा.
नाव दशरथ आहे, दशरथ.
आणि गाव?
केसकर आडनावे. हो.
केसकर. बर बर, छान.